आता नवीन बनवलं आम्ही. आमच्या शाळेमध्ये एक ते सातशे वर्ग असून एक ते पाचपर्यंत शहाऐंशी विद्यार्थी तथा सहा ते सातपर्यंत सत्तावीस विद्यार्थी असे एकूण एकशे तेरा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या ठिकाणी दोन शिक्षक आम्ही कार्यरत आहोत. अशा वेळी आम्हाला अभ्यासक्रम शिकवताना आणि वर्ग सांभाळताना थोडी अडचण निर्माण होत आहे. या संबंधाने वारंवार व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून वेळोवेळीवर आम्ही व्ही ओ साहेबांना माहिती पुरवलेली आहे, शिक्षकांची मागणी पण केली आहे आणि त्याच अनुषंगाने शाळा व्यवस्थापन समितीने शिक्षक मागणी पूर्ण न झाल्यामुळे आजपासून विद्यार्थ्यांना शाळेत न पाठवण्याचा निर्धार केला होता आणि त्यानुसार या ठिकाणी मी जेव्हा या ठिकाणी शाळेमध्ये हजर झालो, मला एकही विद्यार्थी या ठिकाणी आढळलेला नाही.
माझे दोन्ही मुलं ह्या शाळेत शिक्षण घेत असून शिक्षकाचे अभावामुळे अ, शाळा ही आम्ही पाल्यास पाठवत नाही आहोत इथं शाळेत आणि जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या शाळेमध्ये पाठवणार नाही असा आमचा सर्व पालकांचा ठाम निर्णय आहे. आणि जिल्हा परिषदने जोपर्यंत इथं शिक्षक पाठवणार नाही तोपर्यंत आम्ही आपल्या मुलांना ह्या शाळेत पाठवणारच नाही. तसाही आम्ही टी सीची अर्ज केलेला आहे आणि येत्या काही दिवसात अगर शिक्षक मिळाले नाही तर सर्व टीशा काढून टाकू असा आमचा सर्वांचा मत आहे.
शाळेमध्ये वर्ग एक ते सात आहेत आणि पटसंख्या ही एकशे तेरा आहे. त्यापैकी आपल्या शाळेला शिक्षक म्हणून दोनच कार्यरत आहेत आणि सध्या शिक्षकाची पाच अ, पदाची गरज आहे. त्याच्यामध्ये तीन पदं हे अजूनपर्यंत शासनाने भरलेले नाही. त्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकवर्गाने असा निर्णय घेतला आहे की एकही विद्यार्थी पाच जुलैपासून शाळेत पाठव पाठवणार नाही आणि आज दिनांक पाच जुलैला एकही मूल शाळेमध्ये विद्यार्थी आलेला नाही आहे. तरी शासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की आमच्या या मागणीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर शिक्षक ही पदे भरण्यात यावी आणि आम्हाला यातून मार्ग काढण्यात यावा, जेणेकरून या त्रासामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांचा शैक्षणिक नुकसानीला शासन आणि जिल्हा प्रशासन हे जबाबदार राहील.